श्री स्वामी समर्थ. तर बघा आजचा व्हिडिओ महाराजांचं दर्शन घेता घेता आत्ताच माझी देवपूजा झाली. तर या कमळाचं जे काही फूल आहे बनवलेलं सागवणील आहे, त्याच्यामध्ये श्रीयंत्र मी ठेवले आणि हा महाराजांचा फोटो. तर बघा आजची अशी ही देवपूजा. आणि हे महाराजांचं जप युनिट आहे, त्याच्यात सतत महाराजांचा जप चालू असतो. आत्ता पण तुम्हाला व्हिडिओमध्ये ते ऐकायला येत असेल. मुली इथं अजून झोपलेल्या आहेत, ही उठली पण मोबाईल बघतीये.
श्री स्वामी समर्थ. तर आज आहे केंद्रात आरती, तर नैवेद्य आरती आहे साडेदहाची. तर त्याचाच आता स्वयंपाक मी करते. तर इथे बघू शकता चहा करून ठेवला आहे, ब्लॅक टी आहे. चहा आता चहा प्यायचा आहे, तर त्याच्या अगोदर म्हटलं कुकर लावून द्यावा वरण भाताचं. तर हे एक डब्बा घेतला आणि दुसरा सापडत नाही आहे कुठे, कुठे काहीच मिळ नाही आहे कुठे. तर तर आता अगोदर याच्यात वरण लावून देते, नंतर ह्याच डब्यामध्ये भात लावणार आहे. आता असा दोनदा कुकर लावा लागणार आहे, कारण ते डबा मी खूप शोधला आहे, सापडतच नाही आहे. तर बघा याच्यामध्ये डाळ आहे, तर ही घरची डाळ आहे, त्याच्यामुळे थोडंफार याच्यामध्ये असं ते टरकलं दिसतं. तर ही डाळ म्हणजे खायला चांगली लागते, वरण त्याचं छान लागतं. तर आता वरण मी लावून देते. तर प्रॉब्लेम असा झाला की ट्रायपॉड तुटले, त्याच्यामुळं मोबाईल पकडायला थोडासा प्रॉब्लेमच होतो. तर मोबाईल असा कुठेही असा खाली ठेवूनच व्हिडिओ करावा लागतो. तर मस्त आता अशी डाळ धुवून घेते आणि दोनदा कुकर लावावा लागणार, म्हणजे कसं वेळ आता थोडासा जास्तच जाईल, कारण एक एकदा कुकर लावला असता तर मग दोन्ही होऊन गेला असं वरण भात. तर त्याच्यामध्ये एक कांदा, एक टोमॅटो टाकणार आहे, थोडंसं हिंग, थोडीशी हळद आणि हे वरण सगळं शिजून घेणार आहे. नंतर
तर वरण मी कुकर गॅसवर ठेवले, त्यात पाणी ठेवले आणि आता हा कांदा टोमॅटो चिरते आणि त्याच्यामध्ये टाकते, कारण डाळ शिजते वेळेस जर कांदा टोमॅटो त्याच्यात टाकला की नंतर मग जिरे, मोहरी, हिरवी मिरची, लसूण असे त्याचा तडका दिला ना की मस्त वरण लागतं. वरण भात तो खायला छान लागतो. तर आमच्या इथं सहसा असंच मी वरण करते.
सगळ्यांना आवडतं ते. तर आता सकाळचा आरती जर असली ना थोडीशी घाई होते, कारण साडे सकाळची वेळ अशी पटकन निघून जाते, साडेदहा कधी वाजतात कळत नाही. त्याच्यामुळं घरचे इतर कामं कोणतेही न करता एक स्वयंपाक लागायचा, स्वयंपाकाला नैवेद्य पूर्ण तयार करायचा, आपण तयार व्हायचं आणि आरतीला जायचं. बाकीचे जे काही कामं आहेत ते सगळे घरी आल्यावर करायचे, नंतर दिवस मग त्याच्यातच घालवला तरी चालतो, पण नैवेद्याला उशीर झाला नाही पाहिजे. सव्वा दहा वाजता तिथे नैवेद्य आपला हजर झाला पाहिजे.
तर आता कुकर दिलं लावून आणि आता रस करणार आहे. तर कारण आता आंब्याचं सीझन आहे तर महाराजांना नैवेद्यामध्ये रस तर पाहिजेच. तसं तर मी तर म्हणते रोज त्यांना नैवेद्यामध्ये रसच येत असणार आहे, कारण प्रत्येकाची इच्छा असते की आता आंब्याचं सीझन चालू आहे आणि महाराजांना आपल्या घरून नै नैवेद्यामध्ये रस जावा, महाराजांनी रस खावा. तर महाराजांना रोजच रस येत असेल. तर आता ह्यावेळेस रस होईल, कारण आता पुढच्या महिन्यामध्ये आरतीला, कारण आंब्याचं सीझन संपून जाईल आणि आपण पाऊस पडल्यावर कसं पावसाळ्यामध्ये आंबे खातच नाही आहे, त्याच्यामुळं आता ह्यावेळेस मस्त रस करणार आहे. वरण लावले, भात करणार आहे, त्याच्यानंतर कुरडई, भजे, पापड ते तर राहणारच आहे. तर भाजीमध्ये वांग्याची भाजी करणार आहे, म्हणजे भरीव वांगं. तर आता आंबे घेतलेत मी, दोन आंबे घेतले आणि त्याचा आता रस करते, कारण फ्रीजमध्ये रस करून ठेवला तर मग तो मस्त थंड होतो आणि खायला पण छान लागतो. तर पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत मस्त थंड होऊन जाईल, त्याच्यामुळे अगोदर रस करून ठेवते, नंतर मग बाकीचा स्वयंपाक. तर हा ट्रायपॉड, तर याच्यातले ही अशी एक दांडी तुटली आणि बघ बघितलं मी ट्राय करून बसतो का, तर नाही, कारण मोबाईलच्या वजनानं काय होऊ लागलं, त्याचे बॅलेन्स बिघडू लागलं, बॅलेन्स राहायला गेलं आणि तो पडू लागला. उगाच मोबाईल उगाच पडला तर दुसराच फोन बसायचा.
तर कणिक मळून झाली, आता कुकर पण झाले, गॅस बंद केला मी. आणि याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, ओवा, जिरी टाकलीत आणि आता हे कुटायचे आणि हिरव्या मिरच्याचे भजे करणार आहे मी आता. आता ते खाऊ नको दुडो, आंघोळीला जा ना, पाणी टाकले ना तुला मी.
त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं.
तर हे अनुष्काला आंघोळीला पाणी ठेवायचे गॅसवर. तर नवीन घरामध्ये आम्हाला येऊन आठ दिवस झाले. आज आठा दिवसाच आम्ही सामान इथे शिफ्ट केलं होतं आणि नवीन घरामधली पहिली आरती ही महाराजांची आहे, नैवेद्य आरती आम्ही करतोय, म्हणजे नवीन घरातून पहिल्यांदा महाराजांना नैवेद्य जातोय. तर बघा, बघता बघता आठ दिवस झाले, म्हणजे दिवस कसे जातात हे कळतच नाही. माझे तर पूर्ण दिवस कामामध्येच जातो.
तर इथं वांगे मी भरून घेतले, त्याच्यामध्ये शेंगदाणे, तीळ, लसूण, अद्रक आणि मसाला, च गरम मसाला, त्याच्यानंतर तिखट आणि म्हणजे हे आपले घरचे मसाले टाकले. ते आता इथं आता तेल टाकायला ठेवलं, इथं भज्याचं तेल ठेवले, पापड काढले, इथं भात झालेला आहे. आणि आता भा वांग्याची भाजी करते, तिकडं भजे वगैरे तळते.
तर सकाळी किती पण आपण लवकर आवरा, किती कामं उरकण्याचा प्रयत्न करा, तरी घाई होते शेवटीला. कारण स्वयंपाक काय होतं की तरी ह्यावेळेस मी भाजी एकच केली, नाही तर इतर वेळेस माझ्या भाज्या भरपूर असतात. तर बघा आता <laughs> ते घाई करताय, कारण दहा म्हणजे मला घडीचं वेळच सांगता येत, दहा वाजले, दहा दहा झाले, दहा वीस झाले, तरी त्यांनी प्रसाद आणला. त्याच्यानंतर विडा पानं आणले, विडा केला महाराजांना. आणि आता मी माझा पूर्ण स्व पूर्ण स्वयंपाक झाला, दिव्यांका पण रेडी झाली, मुली पूर्ण रेडी झाल्या, आता फक्त मीच रेडी व्हायची राहिले. आणि इथे नैवेद्य भरते, तर ते तुळशीचे पानं ठेवतात नैवेद्यामध्ये, कारण घरून कधी नैवेद्य आपण नेताना तुळशीचं पान त्याच्यात ठेवायचं, कारण जाते वेळेस कसं होतं की वाटेत कसे लोकं भेटतात काय आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामुळे नैवेद्याला विटा चंडाळ होऊ नये, नैवेद्य शुद्ध राहावं यासाठी. तर ते सगळे रेडी झाले, मीच राहिले रेडी व्हायची. आता ते नैवेद्य घेऊन जात आहे आणि आता मी रेडी होते, नंतर मग मी जाते. बघा केंद्रात आले मी, दहा वीसला केंद्रात आले आणि इथे नैवेद्य तोपर्यंत त्यांनी प्रसाद वगैरे काढून ठेवला होता, नैवेद्य महाराजांसमोर ठेवला. आता नैवेद्य दाखवता येते, म्हणजे दहा वाजून पंचवीस मिनिटाला नैवेद्य दाखवायला सुरुवात करतात. म्हणजे पाच मिनिटामध्ये आपलं पूर्ण नैवेद्य दाखवून वगैरे धूप अगोदर धूप दाखवतात, नंतर दी दीप दाखवतात, नंतर मग नैवेद्य दाखवतात. याच्यात दोन चार मिनटं जातात. त्याच्यानंतर मग आरती बरोबर साडेदहाला आरती सुरू होते. तर नैवेद्य दाखवल्या महाराजांना त्रिवार मुजरा करायचा, काही चुकलं गिकलं असेल तर माफी मागायची.
जय सद्गुरु स्वामी समर्थ. आगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती ते रे.
गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. परमपूज्य गुरु माऊली की जय.
तर मस्त अशी आरती झाली. त्याच्यानंतर थोडीशी गर्दी कमी झाली की मग आपण नैवेद्य आपला घरी घेऊन जायचा आणि जो प्रसाद आणला होता तो आरती झाली की तिथंच वाटून देतात. त्याच्यानंतर दक्षिणा आपण ठेवायची, ती दक्षिणा दानपेटीमध्ये टाकायची आणि आपला नैवेद्य आहे तो ताट आपण घरी घेऊन जायचं. तर बघा इथे मी दक्षिणा पेटीमध्ये टाकली. त्याच्यानंतर महाराजांना त्रिवार मुजरा करायचा आणि नैवेद्य घेऊन जायचं. तर नैवेद्य हेच नेतात दरवेळेस, मी नाही नेत, कारण एक वेळेस मी नेलता तर खूप असे हात गळून आले होते माझे, त्याच्यामुळं मी नेत नाही. ते त्यांच्याकडेच आणायचं आणि न्यायचा नैवेद्य हेच राहतं. बाकीचं प्रसाद वगैरे काही असेल तर मग मी घेत असते. तर बघा अशी आरती आमची झाली मस्तपैकी छान. तर तुम्ही पण महाराजांचं दर्शन घ्या आजचं. तर नैवेद्य घेते वेळेस कधी महाराजांना पाठ करायची नाही. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो तर हे बघा बाहेरून घर असं दिसतंय. जे ब्लँकेट टाकलेलं आहे तिथे आम्ही राहतो. खालचं ते दोन फ्लोअर आहेत ते रेंटनं दिलेले आहेत. तर घरावर नाव काय आहे तर घरावर नाव आपल्या नंतर मी तुम्हाला दाखवेलच घरावर नाव काय टाकले ते. त्याच्यानंतर महाराजांचं ताट नैवेद्यमध्ये खायचं. तर तुम्हाला अगोदर दाखवलंच नाही मी नैवेद्य ताट कसं भरलं काय, कारण खूप घाई झाली ती. तर आता बघा नैवेद्यामध्ये असं ताट भरलेलं आहे, नैवेद्याचं ताट. त्याच्यानंतर ताटामधलंच अगोदर खाऊन घ्यायचं, कारण ते टाकून वगैरे द्यायचं नाही. इतर दुसऱ्या स्वयंपाकामध्ये पण ते मिक्स करायचं नाही, कारण बऱ्याच वेळेस असं होतं ना की नैवे स्वयंपाक आपला उरतो, नंतर मग कोणी खात नाही, नंतर ते टाकल्या आपण टाकून देतो. तर नैवेद्यामध्ये काय होतं की नैवेद्याचं टाकून देऊ नये, घर सगळं घरचे घरच्यांनी सगळ्यांनी खाऊन घ्यायचं. त्याच्यामुळे मी मिक्स करत नाही ते नैवेद्यातलं कोणतंही पदार्थ, ते वेगळेच ठेवते आणि आम अगोदर तोच नैवेद्य खा मी खाऊन घेतो. त्याच्यानंतर यांना ड्युटीला जायचं होतं, ते त्यांना मी मग नैवेद्याच्या ताटातलंच वेगळं ताट दिलं. महाराजांचं ताट वेगळंच आपण ते घरी वापरायचं नाही आहे, एक नवीन ताट करायचं नैवेद्याला आणि नैवेद्य दाखवायचा, न मग नंतर घासून व्यवस्थित ते वेगळं ठेवून द्यायचं, घरी वापरायला ते काढायचं नाही. तर जो काही स्वयंपाक राहिला होता म्हणजे नैवेद्यापुरताच पोळ्या वगैरे असं केलं होतं, भजी वगैरे. त्याच्यानंतर मग आल्यावर मग मी पोळ्या करायला लागले, कारण त्यांना ड्युटीला पण जायचं होतं. तर ताटातलं जे काय आहे ते दिलं मी, नंतर मग पोळ्याला लागले. भजे वगैरे काही केले नाही, कारण भज्याला काय होतं की नैवेद्यामधलेच आम्ही खाल्ले. मग नंतर म्हटलं जेव्हा कोणाला खायचे असेल तर गरम गरम मग करून देता येतात. तर आजचा असा हा नैवेद्य. तर बघा तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा.
श्री स्वामी समर्थ. नैवेद्य आरती करून आलो. त्याच्यानंतर घरी आल्यावर काही राहिलेला स्वयंपाक होता तो केला, म्हणजे पोळ्या वगैरे. भजे नैवेद्यापुरतेच केले, ते नंतर नाही केले कारण तेच खाल्ले आम्ही. कारण स्वयंपाक नैवेद्याचा आपण म्हणतो पण खूप असा त्याला बरकत आल्याने होते, खूप स्वयंपाक होतो आता आणि त्याची टेस्टसुद्धा वेगळीच असते नैवेद्याच्या स्वयंपाकाची. तर सगळ्यांचे जेवणं झाले आणि आता बाकीचे कामं करायचे रोजचे जे असतात ते रुटीन आपली, कपडे, भांडे, फरचे वगैरे. तर आता सकाळचे किती साडे पावणे बारा झालेत. तर आता सगळं काम आवरते. आता जेवणं वगैरे सगळं झालेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्कीच सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.